नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी न्यायडोंगरी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर हा बाजार सीझनमध्ये चांगला भरतो मित्रांनो. या ठिकाणी पूर्ण टायर गाडीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बैलजोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून धावणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहून चॅनलला सबस्क्राईबर करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
किती जोड्या आणल्या आज?
दोन जोडे आणले फक्त दादा न्यायडोंगरी बाजार.
दोन आणल्या आज?
हो, ते दोघं चार तास सहा ते
हे चार दात सहा दात आहेत.
चार दात सहा
बाजारामध्ये कितीला मागणी झाली यांची?
झाला बाजारात झाली पंच्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत अठ्ठ्याऐंशी पर्यंत मागणी झालेली त्यांची.
पंच्याऐंशी पर्यंत. बरोबर बरोबर.
आपण सांगायला एक एकरा सांगतोय, लाखाला शेंडी लावून काहीतरी आपण देणार आहे.
एक लाख अकरा सांगायची आपल्याला. बरोबर बरोबर.
समोर गिरेक आल्यावर काही बी होईल.
काही टायर गाडी चालू आहे काय?
या जोडीची बी चालू आहे. टायर गाडीसाठी जे स्पेशल आणि कवळे दाताला दाताला एक चार एक सहा आहे.
फुल गॅरंटी. टायर गाडीसाठी आज. बरोबर बरोबर. एक चार एक सहा दात आहेत.
हो, या जोडीची आपण सांगायला पासष्ट सांगतोय, साठला देऊन देऊ.
फुल गॅरंटी असणार आहेत. पासष्ट सांगायचे आहेत, साठ पर्यंत द्यायचे आहेत.
बावन्न त्रेपन्न हो, बावन्न त्रेपन्न मागणी झालेली.
बरोबर. मागणी झालेली यांची. बरोबर
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
संपूर्ण गॅरंटी शेतकऱ्याकडच्या बैल दादा, पुरी गॅरंटी राहणार आहे.
बरोबर
पूर्ण गॅरंटी
गरीब बाई माणूस कुणी सोडून एवढी गॅरंटी देणार आहे.
बरोबर. फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो अन्वर शेठ यांचे चिरंजीव शैबा शेठ या ठिकाणी आलेले आहेत.
बावन्न त्रेपन्न पंचावन्न हजार पर्यंत मागणी झाली त्यांची.
कारण अन्वर शेठ हे बाजाराला गेले आहेत बाहेरगावी.
पंचावन्न वर काही अपेक्षा राहिली शेतकऱ्याची आपण शंभर टक्के देणार आहे.
पंचावन्न वर शेंडी फोडली म्हणजे देऊन टाकायचे डायरेक्ट.
पासष्ट सांगायचे त्यांचे.
बरोबर.
तर मित्रांनो बघू शकता आपण जोडीची क्वालिटी बघा, मागे पुढे तुम्हाला
जोडी चांगली मित्रांनो. हे पण कवडे एकदम दिसायला आकर्षक आहे, मोठ्या मापाची जोडी, सुंदर जोड्याची पाहू शकता आपण या ठिकाणी. आपण आज
जोड्या तीन आणलेल्या आहे.
तीन आणलेले आहेत आपले.
एक विकली, दोन राहिले.
एक विकली, आता दोन बाकी आहेत. आता कुठली खरेदी असते आपल्यावाली?
खरेदी आपली खेड्यावरची असते.
खेड्यावरची खरेदी असते. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
<clears throat> व्यवहार आपल्याकडे एकदम अं, बोली बिली सगळे असते आणि त्याच्यानंतर गॅरंटीड बैल असते, त्याच्यामुळे आपण थोडंफार मागं पुढं करून देऊन टाकतो.
बरोबर बरोबर. आणि कुठली खरेदी असते आपली?
खेड्यातली. हम्म.
खेड्यापाड्यातली खरेदी असते. कोणकोणते बाजार करता आपण?
न्यायडोंगरीचा, नांदगावचा, लासुर्डी.
न्यायडोंगरी, लासूर स्टेशन आणि नांदगावचा बाजार करतात. बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
या जोडी सांगायला पंच्याऐंशी आहे.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी झाली यांची?
त्यांची झाली सत्तर एकाहत्तर पर्यंत.
सत्तर किंवा एकाहत्तरला. तर द्यायला कसे फायनल मग?
पंच्याहत्तरला देऊन टाकू.
पंच्याहत्तर पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला. दाताला कसे सेडे?
राहिले.
दाताला कर्जात हो राहिले. कामाची गॅरंटी कशी यांची?
फुल दोन्ही खांदे कामाची गॅरंटी, मोकळी मोकळी.
फुल गॅरंटी सर. काही टायर गाडीला वगैरे चालतील का?
टायरला बी चालतील, दोन टनाला चालतील.
चालतील, फुल गॅरंटीचे. बरोबर. बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. फुल गॅरंटीचे बैल आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये जोडी होणार, शंभर टक्के कमी होतील.
हा देऊ ना, देऊ ना, कमी जादा करून देऊन टाकू.
तर मित्रांनो जोडी पाहू शकता, आकर्षक एक सुंदर जोडी मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाची गावरान किल्ला ते पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जर ही जोड खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर घेणार आहेत. आज त्यांनी तीन बैल जोड्या आणल्या होत्या, त्याच्यामध्ये एक जोडी विक्री झालेली, आता दोन जोड्या उरलेल्या आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा थंडा बाजार आहे आजचा जरा.
आज थोडं थंड आहे बाजार, थंड आहे.
बरोबर. तर या जोडीची काय लावली ऑफर?
या जोडीची पंच्याहत्तर सांगायला आहे, पासष्टला देऊन टाकू.
सांगायला पंच्याहत्तर आहे, पासष्टला देऊन टाकायची. दाताला कसे दे मग?
हे सहा सात आहे.
सहा सात दात आहेत. काय ऑफर आहे? गॅरंटी काय यांची मग?
गॅरंटी दोन्ही खांदी कामाला एकदम <clears throat> बाया पोरांची गॅरंटी.
दोन्ही खांदे फुल गॅरंटी असणार आहेत, फुल गॅरंटी असणार आहेत. बरोबर. दाता दाखवा बरं यांच्यावाले.
चांगले बैल आहे.
पाहू शकता मित्रांनो, टायर गाडीला चालू आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत, बाई माणसाची फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो. तर चॅनलच्या माध्यमातून आले तर चार पाच हजार रुपये कमी होणार आहे जोडीच्या मागे. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी वगैरे, जोड्या वगैरे चांगल्या आहेत.
ती एक जोडी आपली.
ती पण आपली का? दादा नमस्कार, काय किंमत आहे जोडीचे?
पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी आणि द्यायला कसे होतील?
यायला देऊ सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
मागणी झाली पासष्ट सहासष्ट.
पासष्ट पर्यंत मागितले गेले. दाताला कसे सांगितलं आपण हे?
त्याला एक करदात करतो,
दाताला करदात करून राहिला ना हा बाजूचा, हा कमी आहे.
थोडं कमी.
गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत, बाई माणसाची फुल गॅरंटी असणार आहे एकदम. बरोबर. तर मित्रांनो जोडी वगैरे चांगले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. पाहू शकता या ठिकाणी ही पण एक जोड आहे. तिघे जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे पाहू शकता. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव दत्तू काळे, वैजापूर तालुका, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
दत्तू काळे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो रवी शेड यांचे एकच नंबर जोड्या आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये क्वालिटीचे जोड्या आलेले आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
बोला.
शेठ नमस्ते, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. पाच आहे ना, पाच.
पाच आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची?
आजची तिकडची गाडी बेल्याची आहे ना.
बेले बाजाराची खरेदी. एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
ते सहा आहे.
सहा सहा दात आहेत.
एकाहत्तर हजार किंमत आहे.
सांगायला एकाहत्तर हजार आहे. द्यायला कसे होतील?
का हो, पासष्ट हजारला.
पासष्ट पर्यंत होतील. दाताला कसे ते?
दोघं सहा आहे.
दो दाताला दोघी सहा सात. गॅरंटी काय यांची मग?
गाडी वक्करची.
गाडी वकरची गॅरंटी असणार आहेत.
हो, कंप्लीट.
बरोबर. हा ही जोडी का?
हा बी सहा आहे ना, हा बी सहा आहे.
दोघी सहा सहा आहेत. काय ऑफर आहे मग यांची?
यांची पंच्याहत्तर आहे सांगायला.
सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला एक साडेपर्यंत होणार आहेत.
हो, द्यायचं एकसठला.
हा बाजूचा सांगायला पस्तीसशे आणि द्यायला मग तीस पर्यंत.
बाजूच्या पस्तीस. तीसला.
कशा चालू आहे जोडी? आणि गाडी वकरला चालू आहेत.
साधा ते गाडी वक्करला. हो, कंप्लीट आहे सगळे.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी डिस्काउंट आहे आपल्याकडून डायरेक्ट आज.
बरोबर. तर शेठ आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
रोकडा.
रोकडा व्यवहार होतात, कारण गॅरंटीचे बैल आहेत आपले.
कॅश कॅश. हो, गॅरंटीचे आहे ना.
बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या ना, सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी, रवी जाधव,
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे.
चाळीसगाव.
ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये, तुम्ही खरेदी करू शकता.
डिस्काउंट आहे आपल्याकडे डायरेक्ट आज देऊन टाकायचे.
फुल डिस्काउंट आहे, रिजनेबल किमतीत आज एकदम.
हो, डायरेक्ट पाच पाच हजार डिस्काउंट आहे आपल्याकडे डायरेक्ट.
बरोबर. मित्रांनो क्वालिटीच्या बैल मित्रांनो बघू शकता तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं एक नंबर येते.
आणि पूर्ण कवळा माल आहे, पूर्ण कवळा. हो.
चार चार पाच पाच सहा सात दहा मित्रांनो बघू शकता. क्वालिटी चांगली आहे, एकच नंबर जोड आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. आज सोळा बैल आहे सगळे.
सोळा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आजची आपल्याकडे?
आज सिन्नरची काही लोणीची.
सिन्नरची आणि बाकी लोणीची. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
व्यवहार आपल्याकडे आल्यानंतर आपण सोडते नाही शेतकरी
आल्यानंतर सोडत नाही, कारण आपण शेतकऱ्यांसाठी चांगल्या जोड्या आनंद असतात आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत आपण. तर आपल्याकडे टायर गाडीच्या पण आहेत आज.
सगळे खात्रीशीर बैल आहे सगळे.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
तिची एक एक्केचाळीस सांगितली.
सांगायला एक लाख एक्केचाळीस सांगायची आहेत आणि द्यायला व्यवहारात कसे होतील?
व्यवहारामध्ये एक पंचवीसला होऊन जाते.
एक लाख पंचवीस पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
दाताला दोन्ही करदात.
दाताला हे दोघी करतात आहेत, त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची फुल गॅरंटी असणार एकदम.
सगळे सगळे बाई पोराची सगळी गॅरंटी.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होणार.
हा सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
काय ऑफर याचीवाली?
याची वाली पंचेचाळीस हजार.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये आणि द्यायला कसे होतील सेटा?
यायला एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस पर्यंत होईल. आणि दाताला कसं या?
दाताला आली कडदात.
दाताला करदात आहे, त्याची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
सगळी कामाची सगळी गॅरंटी.
मार्के भाषेचे मालक असणार आहेत आपण. या जोडीचे
ही जोडी हे चार दात सहा दात आहे.
काय आहे कसे? चार दात सहा दात आहेत.
हो, एक लाख तीस हजार.
तर काय ऑफर याची वाली? एक लाख तीस हजार. काय टायर गाडीला वगैरे फुल गॅरंटी एकदम.
हो, टायरला चालतो. हो, फुल गॅरंटी. सगळे कामाचे गरीब सगळे.
द्यायला कसे होतील मग शेट? फुल गॅरंटी एकदम.
हो.
आणि द्यायला कसे होतील मग?
एक पंधरा.
एक लाख पंधरा पर्यंत द्यायला होतील. फुल गॅरंटीचे बैल मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटीचे, गरीब सगळ्यात एकदम.
फुल गरीब एकदम. हे बी आपले का?
हो, हे वासरं दोन दात चार दात.
एक दोन दात चार कशाला चालूच मग?
हे गाडीला वखराला.
फक्त गाडीला वखराला चालू द्या.
हो हो यांची वाली एक लाख रुपये.
कशी ऑफर म्हणजे द्यायला? लाख रुपये ऑफर आहे.
हो, होणार आहे.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. सांगायच्या किमती असतात. शेतकरी समोर आला शंभर टक्का व्यवहार होतात.
शंभर टक्के व्यवहार.
आपली घरी पण दावा नसते, घरी पण आला शेतकरी तरी व्यवहार होणार आहेत.
हो, गरीब पण.
आणि कोणकोणते बाजार करतो शेट मग आपण?
आम्ही चाळीसगाव, नांदगाव, न्यायडोंगरी, सिन्नर.
चाळीसगाव, नांदगाव, न्यायडोंगरी. बरोबर. तर मी सिन्नरचा बाजार पण.
सिन्नर.
तर मित्रांनो पाहू शकता जोड्या वगैरे चांगले आहे, संपूर्ण टायर गाडीला चालू आहे. व्यवहार पण चांगला आहे त्यांच्याकडे. शेतकरी आला म्हणजे नाराज करत नाही ते. पाहू शकता या ठिकाणी आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. नांदगावमध्ये, चाळीसगावमध्ये आणि न्यायडोंगरीमध्ये यांची दावा नसते. व्यवहार चांगला आहे. अजून येत आहे का जोड्या वगैरे आपल्या?
हो, येत आहे ना.
बरोबर. तर शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव अकरा चोवीस शहात्तर झिरो आठ झिरो आठ.
पंच्याण्णव अकरा चोवीस शहात्तर झिरो आठ. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबरही टाकलेला असतो. तुम्हाला जर एकच नंबर जोडे मित्रांनो, कोणी मागितले का शेड्यांना?
टॉपची जोडी. हो, वीस.
कितीपर्यंत मागणी आलेली यांची? एक लाख वीस पर्यंत. तर फायनल सांगा बरं द्यायला.
फायनल एक लाख तीस ला द्यायची.
एक लाख तीस पर्यंत द्यायचीच आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी जोडे, पूर्ण बाजारात फिरा तुम्ही, एक नंबर जोडे मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोडे आहेत, कारण टायर गाडीला चालू आहेत त्या. हाईट वगैरे पण पाहू शकता, मोठ्या मापाची जोडे. तर तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. जोडी चांगली, एकच नंबर जोडी.
नोट घ्या, नोट घ्या. व्हिडिओ चालू आहे आपला.
किती मागता येते आता सुरुवातीला?
पंच्याण्णव पंच्याण्णव ला मागितलं.
पंच्याण्णवला. तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
एक पस्तीस. एक पस्तीस.
एक लाख पस्तीस सांगितले. बरोबर. जोडी चांगली मित्रांनो, एक लाख पस्तीस त्यांनी सांगितले, पंच्याण्णव पर्यंत मागणी झालेली.
बोला.
जोडी पण एकच नंबर आहे, फुल गॅरंटीची जोडी मित्रांनो. हाईट वगैरे पाहू शकता, टायर कामाला चालू आहे.
चार
शेठ नमस्ते.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या?
चार बैल आज.
चार बैल आणलेले आहेत.
हा, आज लासलगावची करली.
कुठली खरेदी आजची मग? लासलगावची खरेदी.
हा, बाजार चांगला आहे आज, फुल बाजार.
तर बाजार वगैरे कसा आहे? बाजार चांगला आहे का? पहिला बाजार आहे का आपला आजचा?
नाही, आज तिसरा बाजार आहे.
तिसरा बाजार आहे आजचा तुमचावाला.
हा,
तर जोडीची किंमत काय लावली आपण?
हिचे सांगायला पासष्ट हजार.
सांगायला पासष्ट हजार रुपये.
हा, साठला देऊन टाकू फायनल.
आणि द्यायला कसे होतील? साठ पर्यंत द्यायचे. मागितले कोणी आहे?
मागू राहिले पन्नास बावन्न,
कितीपर्यंत? पन्नास किंवा बावन्नला मागितली गेली तर आपल्याला कसे द्यायचे ना फायनल?
पंचावन्न देऊन टाकू फायनल.
पन्नास पंचावन्न पर्यंत द्यायचे. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
कडदात करू आहे,
दाताला करदात येत, गॅरंटी वगैरे ती संपूर्ण असणार आहेत.
सग- सगळी गॅरंटी आहे.
मार्के भाषेचे आपण मालक.
दोन दिवस आकडून पैसे.
बरोबर. या जोडीचे सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला मग द्यायला
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये. कडदात करू राहिले, द्यायला देऊन टाकू सत्तरला.
सत्तर पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघे?
दाताला नवेचे,
दाताला नव्हे, त्यांची गॅरंटी वगैरे पूर्ण असणार आहेत मित्रांनो. पाहू शकता गावरान जाते, गावरान खिल्लार.
नवेचे एकदम.
तर मित्रांनो नांदगाव बाजारामध्ये पण यांची दावा नसते, न्यायडोंगरीमध्ये पण असते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल फुल गॅरंटी असणार यांचीवाले एकदम.
सर्व गॅरंटी राहील यांची सगळी सगळी.
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आज त्यांनी चार बैल आणलेत, म्हणजे दोन जोडे आलेले आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
भारत आहे नांदगाव, त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठेचाळीस झिरो तीन तेवीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दोन जोड्या आलेल्या आहेत, त्यांच्याकडे पण व्यवहार उधारचा व्यवहार आहे मित्रांनो. एक रुपयावर पण जोडी भेटणार आहेत, कारण जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.